संभाजीनगर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने 500 उपोषणकर्त्यांना ॲट अ टाईम त्या ठिकाणी बसवलं जाणार आहे आणि जगातलं हे एक लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे, या धनगरांना जे धनगड अडथळा ठरलेले आहेत आणि त्याची व्हॅलिडिटी रद्द करण्याची प्रक्रिया संभाजीनगर इथल्या समितीकडे असल्या कारणानं ते व्हॅलिडिटी जे आहेत त्या सरकारनं अद्यापही रद्द केल्या नाहीत. मागणी होऊन जवळपास 6 महिने झाले, एक व्हॅलिडिटी रद्द झालेली आहे, परंतु 6 महिन्यापासून ते प्रकरण सरकार जाणीवपूर्वक टाळाटाळ करते, पुढे ढकलते आणि आमच्या लोकांना त्यापासून न्याय मिळत नाही. आणि म्हणून सकल धनगर समाज जो आहे तो महाराष्ट्रामधील प्रचंड तीव्र रोष आहे समाजामध्ये आणि मग सर्वांच्या मते ठरलेलं आहे की संभाजीनगर या ठिकाणी कमीत कमी 500 बांधव ॲट अ टाईम, जे रेकॉर्ड ब्रेक असणार आहे, ॲट अ टाईम एकाच ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत आणि आम्हाला सरकारकडनं न्याय मिळावा यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मागणी करणार. आम्ही आमची सगळी सकल धनगर समाजाची समिती जी आहे ती लवकरच याच्यावरती बसून निर्णय घेणार आहे. 7 दिवसाची मुदत अल्टिमेटम जो आहे तो आम्ही सरकारला दिलेला आहे. सरकारने तातडीनं यावरती कार्यवाही करावी, अन्यथा या महाराष्ट्रातला सकल धनगर समाज जो आहे 100% या ठिकाणी एकाच ठिकाणी उपोषणाला बसणार आणि सरकारला द्यायला भाग पाडणार म्हणजे पाडणार.
या सध्याच्या सरकारने जर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर या देशातलं नव्ह जगातलं सगळ्यात मोठं आमरण उपोषण हा सकल धनगर समाजच्या बॅनरखाली आम्ही करणार आहोत. दुसरा महत्त्वाचा ठराव असा झालेला आहे की ताबडतोब येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आमचा जो काही एसटी आरक्षण अंमलबजावणीचा विषय आहे तो कलम 342(1) नुसार राज्यपाल आणि राष्ट्रपती यांच्या अखत्यारीत येतो. तर ताबडतोब आमच्या ह्या संपूर्ण सकल धनगर समाजच्या बॅनरखालील एक आरक्षण शिष्टमंडळ येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल यांची भेट घेऊन ताबडतोब तो दुरुस्तीचा प्रस्ताव कलम 342(1) नुसार राष्ट्रपतींना पाठवून दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवणार आहेत.
सरकारने खरं तर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणाऱ्या राज्य घटनेमध्ये म्हणजे घटनेने सगळ्यांना सगळं दिलेलं आहे, परंतु त्या सरकारने ते दिलं पाहिजे, परंतु हे सरकार देत नाही, आधीच्या सरकारने दिलेलं नाही. त्याच्यामुळं या विषयावरती चर्चा करताना अनेक असे मुद्दे ठरवले गेले की ज्याच्यामुळं येत्या अधिवेशन, येत्या नवीन निवडणुकीमध्ये जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ज्या ज्या भूमिका ठरवलेल्या आहेत त्या अधिवेशनामध्ये ठरवल्या आहेत. अनेक ठिकाणी अनेक असे मुद्दे आम्ही आता मांडणार आहोत की जेणेकरून सरकारला हे समजलं पाहिजे, त्याचबरोबर त्या त्या राजकीय पक्षांना हे समजलं पाहिजे की धनगरांना आरक्षण देणं हे खरं तर त्यांचं कर्तव्य होतं, परंतु आजपर्यंत त्यांना ते मिळालेलं नाही आणि त्यासाठी म्हणून हे आंदोलन आहे आमचं आजचं हे अधिवेशनामध्ये पुढच्या 1-2 महिन्याची दिशा या ठिकाणी आम्ही ठरवलेली आहे. या सरकारला, त्याचबरोबर जे कोणी निवडणूक लढून सत्तेवर येऊ इच्छितात त्यांना आमचं सांगणं आहे की धनगर समाजाचा गेल्या 70 वर्षाचा प्रलंबित असलेला प्रश्न जोपर्यंत तुम्ही सोडवत नाही तोपर्यंत तुमची सत्तेची जाण्याची वाट आम्ही रोखून धरल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्यासाठी हे.
60-70 वर्षापासून स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आज स्वतःच्या अस्तित्वासाठी लढतोय. त्याच्या मूलभूत प्रश्न अन्न, वस्त्र, निवारा याच्या पलीकडे जाऊन राजकीय सन्मान, प्रतिष्ठा आणि निर्णय प्रक्रियेतला सहभाग यामध्ये हा समाज कुठेतरी मागे राहिलाय आणि या प्रवाहात पुन्हा आणण्यासाठी सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य याच्या वतीनं खरं तर हा कुठल्याही पक्षाचा अजेंडाचा कार्यक्रम नाही, हा सर्व समाज सर्व समावेशक असा कार्यक्रम आहे. आणि हा आजचा जो पहिलंच अधिवेशन आहे, या अधिवेशनात आज दिवसभरात अनेक वक्त्यांनी वेगवेगळ्या विषयांना वाचा फोडलेली आहे. अगदी मेंढपाळांच्या मूलभूत प्रश्नांपासून ते आज राजकीय भागीदारीपर्यंत सगळ्या पद्धतीची मांडणी आज युवक करतायत आणि हे संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन आणि ह्याच्यामध्ये सहभाग युवक वर्गाचा मोठ्या प्रमाणावर आहे.
या राज्यस्तरीय अधिवेशनामधून धनगर समाजाला आरक्षण हे सरकारने तातडीनं द्यावं आणि त्यासाठी आजच्या या बैठकीचं आयोजन केलं होतं. लवकरच धनगर समाज राज्यामध्ये सरकारने जर येत्या 4-8 दिवसामध्ये आरक्षणासंदर्भामध्ये भूमिका घेतली नाही तर राज्यस्तरीय एक चांगला रथयात्रा असेल किंवा आंदोलन असेल या संदर्भामध्ये धनगर समाजाने आजच्या या बैठकीमध्ये ठराव केलेले आहेत.